कोविड-19च्या परिस्थितीमुळे आर्थिक आणि सामाजिक स्तरावर फार मोठा परिणाम आपल्या सर्वांना जाणवला आणि या पेंडॅमिक सिच्युएशनमध्ये आर्थिक स्तरावर आणि सामाजिक स्तरावर मोठा परिणाम आपण सर्वांनी अनुभवला. तसंच दी मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मलकापूरच्या NPA वाढीमध्ये सुद्धा या पेंडॅमिक सिच्युएशनचा परिणाम आम्हाला पाहायला मिळाला आणि NPA वाढल्यामुळे 24 नोव्हेंबर 2021ला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानी under section 35A read with section 56 याची प्रतिबंध त्यांनी घातले आणि त्यामुळे बँकिंग व्यवहार बंद झाला. आणि तेव्हापासून आम्ही सर्वांनी बँकेचे संचालक मंडळ आणि सर्व प्रशासनिक अधिकारी, कर्मचारी यांनी बँकेचा NPA हा कमी करण्याचा संकल्प केला आणि रिगरस रिकव्हरी याकरता फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न आम्ही चालवले. जे थकीत खातेदार होती त्या थकीत खातेदारांवरती त्यांना विनंती केली, त्यांच्यावर कायद्याच्या तरतुदीप्रमाणे जवळपास सहकार कायद्यातील कलम 101 प्रमाणे जवळपास आम्ही 521 थकीत खातेदारांवरती कारवाई केली आणि सरफेसी ॲक्टमध्ये आम्ही 195 खातेदारांवरती कारवाई केली.
आणि सर्व स्तरावर रिकव्हरीचा प्रयास आम्ही केल्यामुळे बँकेची रिकव्हरी फार मोठ्या प्रमाणात होऊ शकली. आम्हाला आज बँकेला सर्व ठेवीदारांचे जे पैसे देणे आहे ते आहे 673.50 कोटी आणि आमच्याकडे आज जी जमा लिक्विडिटी आहे ती आहे 702.50 कोटी. म्हणजे सरप्लस आमच्याकडे आजही पैसे आहे. जर सर्व ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत करायच्या असल्या तर आम्ही देऊ शकतो. यामध्ये DICGC insurance कंपनीने यापूर्वी जेव्हा प्रतिबंध घातले त्यावेळेस 498 कोटी रुपये हे त्यांनी बिलो 5 लॅक्स ज्यांचे डिपॉझिट्स आहेत त्यांना परत केली होती. ते जवळपास 97% ठेवीदार होते ज्यांना रिझर्व्ह बँकेच्या DICGC ही सबसिडरी ब्रांच आहे त्यांनी इन्शुरन्स कंपनीने पैसे परत केलेले आहे. आता उर्वरित ठेवीदारांचे पैसे देण्याकरता सुद्धा पूर्ण पैसे आमच्याकडे आहे आणि रिकव्हरी रोज सुरू आहे. आम्ही येईपर्यंत अजून 2 कोटी रुपयाची वाढ आमच्या रिकव्हरीमध्ये आज झालेली आहे. इथे दिलेला फिगर आणि आजचा फिगर हा 2 कोटीचा फरक म्हणजे जवळपास 704 कोटी 50 लाख रुपये आमच्याकडे आहे. रिकव्हरी दिवसेंदिवस होत आहे. एकंदरीत या सिच्युएशनमध्ये जर बँकेने सर्व ठेवीदारांचे पैसे परत केले आणि DICGCचे जरी पैसे परत केले तर आमच्याकडे 703 कोटी रुपये हे बँकेकडे आजही सरप्लस आहेत, म्हणजे होणार आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. बँकेची परिस्थिती भक्कम आहे. याकरता ही वस्तुस्थिती आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत वास्तविकता जावी याकरता हा प्रपंच आहे.